हा अत्यंत भावनिक क्षण आहे आणि जे लीड मिळालं आहे ते सुद्धा अविश्वसनीय असा लीड मिळालंय आहे परंतु ज्या पद्धतीने सर्व महायुतीचे कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी मेहनत घेतली आणि जनतेने तो विश्वास ठेवला हा त्याचा खरा विजय आहे त्यामुळे या सज्जन शक्तीचा हा विजय आहे त्यामुळे या सर्व जनता जनार्दनांचे आणि या यशासाठी लढणाऱ्या आमच्या महायुती सर्व पदाधिकाऱ्यांचे कार्यकर्त्यांचे आमचे नेते सर्व नेत्यांचे आदरणीय गिरीश भाऊ आदरणीय रक्षाता आदरणीय देवेंद्रजी आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब आदरणी गुलाबाऊ आदरणीय अजितदादा आदरणीय अनिल दादा तसेच सर्व स्थानिक आम्ही सर्व नेत्यांचे मनापासून खूप सारे धन्यवाद की त्यांनी आम्हाला ही संधी दिली आणि या हा अत्यंत भावनिक क्षण आहे काय या बहिणींचा याच्यातून आपण लक्षात येत आहे की कि विरोधकारी किती जरी हे केलं असलं विरोधकारी जरी किती हे केलं असलं तरी मात्र आमच्या लाडक्या बहिणींनी या पवित्र भाव प्रेमचं जे नातं आहे ते जपलेलं दिसतंय त्यांनी पवित्र आशीर्वाद आम्हाला दिलेले दिसत आहेत हे याच्यातून लक्ष येत आहे हे सज्जन शक्तीचा हे आहे आणि मला एकच सांगायचं आहे की या रावे यावर रावेल विधानसभा क्षेत्रामध्ये सामाजिक शांतता पाळ पा करणं खूप गरजेचं आहे आणि या सामाजिक शांततेसाठी जे जे समाजकंटक करतील त्यांचा मात्र याच्यापुढे हिशोब केला जाईल हे जेवढं सांगतो आणि त्यामुळे आणि या पुढे पूर्ण या विधानसभा क्षेत्राच्या प्रत्येक क्ष प्रत्येक घटकाच्या विकासासाठी आम्ही पूर्ण महायुती सगळे पदाधिकारी आणि कार्यकर्ते पूर्णपणे आम्ही हजर राहू प्रत्येक क्षणाक्षणाला प्रत्येकाच्या पाठीमागे आम्ही राहू हा शब्द देतो धन्यवाद पहिल्यांदा या निवडणुकीमध्ये किंवा आतापर्यंतच्या इतिहासामध्ये मतदारसंघात एक लाखाचा टप्पा तुम्ही पार पाडलाय काय सांगाल याबद्दल हा अत्यंत अत्यंत हा एक लाखाचा टप्पा पार पडलेला आहे अत्यंत अत्यंत महत्त्वाची ही गोष्ट आहे आपल्याला माहिती आहे काय काय या मतदारसंघामध्ये मागच्या पाच वर्षामध्ये घडलं आहे आणि कदाचित त्याचं फलित असावं लोक कंटाळलेले आहेत सामाजिक शांतता इथे काहीतरी विघ्न संतोष लोक करण्याचा प्रयत्न करत आहेत त्याला प्रत्युत्तर कदाचित असावं असं मला वाटतंय त्यामुळे या खूप अत्यंत भावनिक हा क्षण आहे भाऊ भाऊन हरिभाऊनचा प्रभावाचा बदला आपण घेतला कसं वाटतं तुम्हाला या गोष्टीकडे कसं बघता बदला असं म्हणता येणार नाही मात्र कुठेतरी पंधरा हजार मतांनी थांबावं लागलं होतं आणि मतदारांचा कौल त्याही वेळेला मान्य केला होता आणि आता या मतदारांचा आम्ही कौल को, अत्यंत नवीन नम्रपणे नंबरपणे नम्र नम्र मान्य आम्ही मान्य करतो तुमच्याबद्दल नेरेटिव्ह पण सेट केला होता कारखान्याचा विषय असेल वगैरे वगैरे तर काय या बाबतीत हे का नरेटिव्ह हे निवडणुकीच्या काळामध्ये जे नरेटिव्ह सेट केले असतात ते सगळ्यांना माहिती आहे ना राजकीय नरेटिव्ह असतात राजकीय नेरेटिव्ह असतात असं कधी नसतं विरोधक त्यांचं काम करत असतात मात्र आम्ही आमच्या विधान आमच्या निवडणुकीमध्ये कधी त्यांच्या नरेटिव्हला उत्तर दिलं नाही आम्ही त्यांना नेहमी दुर्लक्ष केलं त्याचं कारण आहे कारण सगळं फेक नरेटिव्ह आहेत आणि फेक नरेटिव्ह करण्यामध्ये आमची हे प्रचंड माहीर आहेत मग काय विकास आता हे असणार आपण अत्यंत सुशासन असेल विकासात प्रत्येक घटकासाठी विकास असेल केंद्र शासनाच्या आणि राज्य शासनाच्या आपल्याला माहिती आहे हे डबल इंजन सरकारला आहे डबल इंजिनच्या सरकारच्या माध्यमातल्या प्रत्येक योजना प्रत्येक योजनेचा फायदा शेव समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असणार आहे शेतकऱ्यांसाठी असेल युवासाठी असेल महिलांसाठी असेल आमच्या मातृशक्तीसाठी असेल सगळ्यांसाठी अनेक योजना आम्ही पोहोचवू आणि आम्हाला माहिती आहे सुशाना सु सुशासनासोबत विकास आणि विचार हे तिघ जण आम्ही घेऊन लोक जनतेसमोर जनता पाच वर्षात अनुभवेल एक नवीन पर्व सुरू झालं आहे आणि जनता अनुभवणार आहे याची आम्हाला खात्री आहे धन्यवाद

એકરે ટોળાય આસે